सगळे बघतायत ना, वेळेचं बंधन पाळत नाहीत. रियाजाच्या बाबतीत मी नेहमी सांगतो, मी गायक नाहीये, हे पहिल्यापासून सगळ्यांना सांगतोय. मी तबला वादक आहे, माझा विषय तबला आहे. मी केवळ माझ्या लेकरांसाठी गातोय. म्हणजे लेकरांसाठी म्हणजे मी जन्म दिलेल्या लेकरांसाठी नाही, हे जे घडवलेले माझे लेकर आहेत ना, या लेकरांना साथीला कोणी घेऊन जाणार नाही, म्हणून त्यांना साथीची सवय व्हावी म्हणून मी गायला लागलो. काकाजी, मी गायक नाहीये मुळात. फक्त एक आहे की गेल्या चव्वेचाळीस वर्षापासून मी व्यासपीठावर वावरतोय आणि चव्वेचाळीस वर्षापासून एक कलावंत म्हणून वावरतोय. ते कान माझे पक्के आहेत, म्हणून मी सगळ्यांना आग्रहाने सांगत होतो की रियाज करा, रियाज करा, त्याच्यातले बारकावे आत्मसात करा. स्टेज सगळ्यांनाच हवंय, स्टेज कोणाला नको वाटतं, सगळ्यांनाच वाटतं पटकन लगेच मला स्टेज मिळावं, मला लगेच गाणं म्हणायला मिळावं. पण रियाजाच्या बाबतीमध्ये जे मी परखड बोलतो ना, ते त्याच्याच आहे, जो रियाज करेगा वही राज करेगा. पण आपण रियाजच करायचा नाही, पण आपल्याला राज्य हवं किंवा राज हवं, हे हे I don't like it, म्हणजे ते मान्य नाही. चिटणीस सर, तुम्ही मान हलवायलाच मोठ्याने, म्हणजे तुम्हाला ते पटायला, म्हणजे चिटणीस सरांना सुद्धा पटायला येते. आणि आपली अंबाजोगाई जी संस्कृती आहे ना, ही अशी संस्कृती आहे, खेळीमेळीची संस्कृती. वजाळे साहेबांना आता काकाजींनी इतकं सुंदर उदाहरण दिलं, म्हणजे मागच्या वेळेला एकदा कार्यक्रमात काकाजी तुम्ही बोलला होता ते चित्रकाराचं उदाहरण, म्हणजे वजाळे साहेबांना असं सुद्धा वाटणारच नाही की आपण महसूलमध्ये सर्व्हिस करतोय. असं हे अंबाजोगाई म्हणजे शहर आहे, मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे, मराठवाड्याचं पुणे म्हणून आपण ओळखतो. तर हे अंबाजोगाईचा सांगीतिक विकास, बऱ्याच जण म्हणतात मला की अरे तुम्ही बोरगावकर आहेत, शास्त्रीय संगीताचा विकास करायचा सोडून हे तुम्ही सिनेमातल्या गायकांचं वगैरे काय घेऊन बसलात. मला बोलत नाही तसं वाटतं का तुम्हाला? कारण मी सगळ्या शास्त्रीय घरंदाज गायकांसोबत मी वावरलोय ना, साथी केली आहे. कीर्ती शिलेदारांची कित्येक वर्ष साथी केली आहे, अर्चना जोगळेकरांची कथ्थकची मी सलग बारा तेरा वर्ष साथी केली आहे. म्हणजे शास्त्रीय घराण्यातले सगळ्यांशी मी वावरतोय. ते मला प्रश्न पडतायत की सिनेमाची गाणी म्हणणाऱ्यांच्या सोबत तुम्ही कसं काय वावरतायत, म्हणजे त्यांच्यासाठी तुम्ही कसं काय हे करतायत. अरे पण मुळात संगीत संगीतच आहे आणि आपल्या अंबाजोगाईमध्ये आपल्याला ते वाढवायचं आहे. अगोदर आपण आता डॉक्टर सगळे इथं बरेच जण डॉक्टर आहेत इथं, तुम्ही गोडच देता ना, आपण म्हणतो की कडू औषध एकदम पचत नाही, तर ते गोड देतो आपण आणि तिथून सुरुवात करतोय. आपल्याला सुरुवात जी करायची आहे, सुरुवातीचं स्टेज तुमचं बाथरूमच आहे ना. बरेच जण काकाजी सुरुवातीला यांचं स्टेज बाथरूमच होतं, म्हणजे बाथरूम सिंगर. आता मगाशी मला अहमद म्हणत होता, अहमद पप्पूवाले कुठे आहे, मला म्हणाला की सर मैंने गाना गाया और गा के रुका नहीं, बोले मैंने फेसबुक पे डाला, तो फेसबुक पे डाला तो पांच छह लोगों के ऐसे बेकार कमेंट्स आए. बोले मैंने वो डिलीट कर दिया. मैं बोला, वो क्या है कि जब दो आदमी बात कर रहे होते हैं सीधी तरीके से और उसमें से अगर एक गालियां देने को शुरू करे तो तेरे को कैसा लगेगा? गाना वैसा ही है. गाण्यात राग आहे, गाण्यात भावना आहेत, गाण्यात स्वर आहे. आता भूप रागामध्ये तुम्ही जर निषाद घ्यायला धडधडीत, आता ते कपाळ बडवून घेईल ना तर काय करेल समोरचं? म्हणजे चक्क तुम्ही त्या भेसळ करताय, रागांची भेसळ करताय, कसंही गाताय म्हणल्यानंतर ते कमेंट्स येणारच ना. मग अहमदला म्हणलं, अहमद, तेरा पहला स्टेज जो है वो बाथरूम है. एक दो साल तक तू बाथरूम में गाते जा, बस वहीं पे रियाज करते जा, फिर आगे वो. म्हणजे ही जी प्रक्रिया, हे विनोदाने सांगतोय मी तुम्हाला, पण हे गांभीर्यानं तुम्ही घ्या सगळ्यांनी. फक्त मंगळाष्टिकाचे कार्यक्रम केले म्हणजे आपण कलावंत झालो हा मनातला गैरसमज काढून टाका. त्याच्याने अंबाजोगाईची संस्कृती वाढणार नाही. माझी लेकरं बघा घडवलेली, दहा हजाराची पब्लिक जरी असेल तरी माझी लेकरं त्या ठिकाणी त्याच ताट मानेनं एकही स्वर जाणार नाही याची काळजी घेतात. कदाचित तुम्हाला माहीत असेल, बरोबर आहे? आणि जर स्वर गेला ना तर कानाला हात लावतात, त्यांना जाणवतं चुकलोत आपण. अरे लग्नात आम्ही जातो, चुकीची तर जाणीवच नाही. म्हणजे खोटं बोल पण रेटून बोल, फार त्रास होतो काकाजी. त्याच्यासाठी रियाज करून जाणं गरजेचं असतं. खूप त्रास होतो. तुम्हाला होतो का नाही माहिती नाही मला. तुम्ही काय नेमकं, तुमची तर घाईच असते, पाचच घ्या, पाचच घ्या, पाचच घ्या, कारण तुम्हाला पुढचे लग्न गाठायचे असते. पण कदाचित आम्ही लवकर गेलेलो असतो ते
बोरगावकरनी सातत्यानं तुम्हा आम्हा सगळ्यांना कामात ठेवले. ज्याला गाणं म्हणता येते त्याने गाणं म्हणावं, ज्याला म्हणता येत नाही त्याने ऐकावं आणि ऐकत ऐकत त्याने थोडं तरी गावं. हा प्रयत्न त्यांचा सातत्यानं आहे. आणि आमच्याही वसुंधरा प्रतिष्ठानला विविध कार्यक्रम सुचवून ते करून घेण्याची जबाबदारी घेणारा आमचा सहकारी प्रकाश बोरगावकर आहे. परमेश्वर गीते यांनी संचालनाच्या माध्यमातून आपली भूमिका मांडली. खरं तर अंबाजोगाई शहर हे गायन, संगीत, साहित्य, धार्मिक सगळ्या शिक्षण ह्या सगळ्या माध्यमात पुढं आहे. माणसाला प्रत्येकाला भूक आहे, तशी समाजालाही भूक आहे. चांगल्या विचाराची, चांगल्या कामाची, साहित्याची, संगीताची.
नाटकांची मला वाटतं ही भूक वाढत राहिली पाहिजे, तर मला वाटतं चांगला समाज निर्माण होऊ शकतो.
काय करावं तुम्हाला थोडंच हलवू नका ना.
रिकाम्या काळात रिप्या रिकाम्या कॉपी पेस्ट गोष्टी करण्यापेक्षा आणि समाजाचं आरोग्य धोक्यात आणण्यापेक्षा मला वाटतं समाजाचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी समाजाला महत्त्वाच्या आहेत. आजारी पडलं की माणूस डॉक्टरकडे जातो, तो कडू गोळी देतो, आता सांगितलं कधी गोड गोळी देतो, गोड औषध देतो, परंतु ह्या सगळ्याला सुद्धा टाइम लिमिट आहे, दोन दिवस, तीन दिवस, सात दिवस. तो पूर्ण कोर्स केल्याशिवाय माणूस कणकणीत बरा होत नाही. परंतु संगीताच्या माध्यमातून दुखणं दूर करण्याची ताकद संगीतात आहे हे तुम्हाला आम्हाला नाकारता येणार नाही. प्रकाश बोरगावकरांनी सांगितलं रियाज महत्वाचा आहे. माझंही तेच म्हणणं आहे साहेब, अधिकारी असो, पुढारी असो, पत्रकार असो, कार्यकर्ता असो, ज्याला सातत्यानं रियाज करायचा आहे त्याला स्पर्धेला भीती नसते. जो रियाज करतो त्याला आपल्या चुका आपल्यालाच कळतात. जो अभ्यासच करीत नाही, कॉपी करायची सवय लागली मग ती स्वतः करायची का दुसऱ्याने द्यायची, त्याच्यावर चिंतन न केलेलं बरं. परंतु स्वतः अभ्यास करणाऱ्याला आपण कुठं कमी आहोत, आपण काय केलं पाहिजे, कुणाची मदत घेतली पाहिजे, कुणाचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, ह्यासाठी तो रस्ता हुडकत असतो. मला वाटतं खऱ्या कलावंताला, खऱ्या खेळाडूला रस्ता हुडकण्याची ताकद असली पाहिजे आणि आपल्यात कमी आहे हे जाणवलं पाहिजे आणि दुसऱ्याकडून शिकायची तयारी असली पाहिजे. खरं तर गाणं गात असताना काही बळजबरीनं ऐकत असतात, काही नाविलाजानं ऐकत असतात, पण तो ऐकणाऱ्यांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे, पेशन्स ठेवून कौतुक केलं पाहिजे आणि चार लोकात त्याला कॉमेंट करण्यापेक्षा एकट्यात एवढी दुरुस्ती कर, ती बी त्यातलं कळत असली तर. मी आता वंजाळे साहेबांना म्हणलं की बऱ्याचदा असं असं होतं ज्यांचा गायनाचा संबंध नाही, म्हणजे माझा सुद्धा बरं का, ह्याच्यात हे चुकलं म्हणायचं, अरे बाबा तुला ते चुकलं म्हणायची पात्रता आली पाहिजे. मला वाटतं ज्यावेळेस पात्रता आपल्यामध्ये एखाद्या गोष्टीची येते आणि त्यावेळेस आपण कोणाकडे तरी बोट दाखवतो तर त्या बोटाला अर्थ आहे, नाहीतर ती एक करमणूक आहे. मला वाटतं समाजामध्ये वावरत असताना, समाजाची जाणीव आणि जबाबदारी घेत असताना समाजाचाही सूर बिघडू नये आणि तो सूर एवढा भसाडा होऊ नये की माणसात माणूस राहू नये, अशी वेळ येऊ नये. मला वाटतं हे सगळं टिकवायचं असेल तर साहित्य, संगीत, नाट्य, क्रीडा ह्या सगळ्या गोष्टीला प्राधान्य दिलं पाहिजे. म्हणून मी वसुंधरा सेवा प्रतिष्ठानवर कार्यक्रम होतील का नाही होतील हा माझ्यासाठी महत्त्वाचा विषय नाही. मी एवढंच कलावंतांना सांगतो की तुम्ही सगळे बसा आणि तुम्हाला जे कार्यक्रम घ्यायचे त्यात माझं जे योगदान आहे ते निश्चितपणानं सातत्यानं देईन, एवढंच या माध्यमातून सांगतो. कारण आपल्याला सगळ्याला जगायचं असेल, आपल्याला आनंद घ्यायचा असेल तर अंबाजोगाई शहरामध्ये आपण कायम राहणार आहात. आम-, आपल्याला आनंद घेता घेता इतरांनाही आनंद देण्याची आपली भावना मला वाटतं शहरानं तुम्ही आम्ही सर्वांनी जपली पाहिजे. म्हणून मी ह्या कार्यक्रम आज मला खूप आनंद झाला म्हणजे साहेब की खूप जण थोडं उशीर झाला. कसं आहे, प्रत्येकात गुण असतात साहेब, घोड्यामध्ये बहात्तर गुण असतात, घोड्यामध्ये बहात्तर गुण असतात. ज्याला घोड्याचा अभ्यास आहे त्यांनी घोडं घ्यावं, नाहीतर घोडं घेतलं तर हायती इकावं लागतंय, नाहीतर नसलं तर येतंय. म्हणजे बहात्तर खोडी असतात साहेब, आणि घोड्यावर बसणाऱ्याला चौऱ्याहत्तर खोडी असल्या तर घोडं चालतंय. मला वाटतं कलावंतामध्ये सुद्धा थोडे दोष आहेत. त्यांचा प्रपंच आहे, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, आई वडील आहेत, पण इतकाही उशीर करू नका की आलेले जाऊ जातील आणि आपण पुन्हा कसं काय करायचं म्हणून थांबणार नाही. मला वाटतं प्रकाश बोरगावकरांना असा तुम्ही त्रास देऊ नका. प्रकाश बोरगावकरांनी विद्यार्थी घडवले, मला वाटतं तरुण मुलांनाही लाजवलं असेल. त्यांनी कायम प्रत्येक कार्यक्रमामध्ये जीव लावला, जीव दिला आणि कार्यक्रमाला उत्साह दिला. मला वाटतं हा गुण तुम्ही घ्यावा, मी घ्यावा. आणि एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपण एवढ्या मोठ्या कलाकारांच्या स्मृतीसाठी गातोय, त्यांच्यासारखं आपल्याला येणार नाही, पण त्यांच्यासारखं गात असताना आपल्यातही काही वेगळं आहे ह्याचा आनंद मिळाला तर खूप काही होऊ शकतं. मला वाटतं ती ताकद येणं मला वाटतं महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकामध्ये वेगळ्या क्वालिटीज आहेत. फक्त क्वालिटीज आपल्या आपल्याला कळल्या पाहिजेत, नाही तर जवळच्यांनी त्या आठवून दिल्या पाहिजेत. पण आपल्याला कायम सवय आहे की पांढरा शुभ्र पडद्यावर जे काळा डाग असला तर सारखं लक्ष तिथं जातं आणि पांढऱ्या पडद्याकडे निग्लेक्ट करतो. मला वाटतं कलाकार तिथं संपवतो. कलाकारांना त्या काळ्या डब्याकडे न बघता, डॉटकडे न बघता पांढऱ्या शुभ्र पडद्याकडे बघत बघत आयुष्यात तो काळा डाग येणार नाही ह्याचाच विचार करावा. एवढ्याच मी ह्या निमित्तानं शुभेच्छा देतो. मी ह्या कुटुंबातलाच आहे, मला गाणं कधी जमलं नाही आणि प्रकाश बोरगावकरशी माझे संबंध इतक्या वर्ष नाही, त्यांनी मला ते काही शिकवण्याचा प्रयत्न केला नाही. आणि मला एका गोष्टीचं बरं वाटलं, आयुष्यात आम्हा पुढाऱ्यांना कुणी बीपी वाढीत आहे, कुणी लो करतंय, कुणी शुगर वाढीत आहे, कुणी काही करतंय साहेब, म्हणजे आमचे आवाज सारखे बदलत असतात.
बोरगावकरांची एक कविता आहे सुंदर.
आणि खरोखरच गाणं म्हणत जगणं हे फार सोपं आहे. त्याचं कारण असं आहे की गाणं निसर्गता निसर्गातच आहे, म्हणजे आपल्या जन्मामध्ये गाणं आहे. या संपूर्ण निसर्गामध्ये कसं गाणं आहे की आपण सोलर युनिव्हर्स, हे सोलर सिस्टम आहे, ही एका गेयतेने बांधलेली आहे. लक्षात घ्या, त्याच्यामध्ये एक रिधम आहे, त्याच्यामध्ये एक ताल आहे, त्याच्यात एक गाणं आहे. माणसाचा जन्म होतो त्याच्यामध्ये सुद्धा गाणं आहे, लक्षात घ्या. आणि त्याच्यानंतर ज्याची जडणघडण होते तो वाढतो अगदी शेवटच्या क्षणापर्यंत. म्हणजे असं आहे की हृदय धडधडतं, त्याच्यामध्ये एक ताल असतो. धमन्या धमन्यांमध्ये रक्त सळसळतं, त्याच्यामध्ये सुद्धा एक सूर असतो. आणि श्वास तर आहेच आहे, लक्षात घ्या. म्हणजे गाणं आपल्यापासून दूर नाहीये, लक्षात घ्या. परंतु याचं प्रकटीकरण ज्यांनी केलं ते अशा ह्या लता दिदी असतील, आशाताई असतील किंवा हे सर्व महान कलाकार आहेत, यांनी याचं प्रकटीकरण केलं किंवा जे या क्षेत्रामध्ये पुढं आहे त्यांनी प्रकट केलं. आणि म्हणून इथं मला मला नाही वाटत असा की जगामध्ये कोणी असा सजीव आहे, सजीव म्हणतोय मी, माणूस पण नाही म्हणत, जगामध्ये असा सजीव आहे की जो तालाला थांबत नाही किंवा सुराला ऐकत नाही, लक्षात घ्या. कारण कोणा कुणाला अगदी म्हणजे आपण श्रीकृष्णानेही बघितलं, आपण सगळ्या सगळी जनावरं आहे, भगवान श्रीकृष्णानेही एक बासरी वाजवली की सगळे येतात. असे आपले अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. म्हणून गाणं मस्त आहे, तर आपण गाणं म्हणत जगलं पाहिजे. आणि त्यानिमित्त त्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचं खरोखरच खूप अभिनंदन.